नमोबुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदर वतीने वाचनी आवड असणाऱ्या वाचकांसाठी एव प्रचार व प्रसारासाठी प्रश्नावली सदर माध्यमातून सर्व महामानवांची थोडक्यात माहिती भाग दोन डेली प्रश्नावली सदर माध्यमातून वाचकांसमोर सादर. प्रश्नावली सदर भाग एक मध्ये आपण प्रश्न क्रमांक पंधरापर्यंत बघितले आणि भाग दोन मधील प्रश्नावली पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक सोळा, बुद्धांनी सर्व गोष्टींचा केंद्रबिंदू कशास मानले? एक ज्ञान, दोन मन, तीन धन, चार आचरण. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मन. प्रश्न क्रमांक सतरा, बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागत आपल्या वडिलांना किती वर्षांनी भेटले? एक सहा वर्षे, दोन सात वर्षे, तीन आठ वर्षे, चार नऊ वर्षे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सात वर्षे. प्रश्न क्रमांक अठरा, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे पहिले प्रवचन कोठे झाले? एक कुशीनगर, दोन सारनाथ, तीन बुद्धगया, चार लुंबिनी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सारनाथ. प्रश्न क्रमांक एकोणावीस, ओकास वंदमी भंते ही गाथा कोणत्या प्रसंगी म्हणतात? एक पंचांग याचना, दोन शील याचना, तीन बुद्धपूजा, चार क्षमा याचना. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार क्षमा याचना. प्रश्न क्रमांक वीस, वन्नगंध गुणपेतं गेतं कुसुम संतती या गाथेतील कुसुम संततीचा अर्थ काय आहे? एक फुले व फळे, दोन फुलांच्या माळा, तीन पाने व फुले, चार पुष्पगुच्छ. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फुलांच्या माळा. प्रश्न क्रमांक एकवीस, तथागत गौतम बुद्धाच्या किती हस्तमुद्रा आहेत? एक आठ, दोन नऊ, तीन दहा, चार अकरा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दहा.
प्रश्न क्रमांक बावीस. उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदं समादियामी हे अट्टशील उपोसथमधले कितवे शील आहे? एक पाचवे, दोन तिसरे, तीन सहावे, चार आठवे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठवे. प्रश्न क्रमांक तेवीस. तथागत गौतम बुद्धाची अभयमुद्रा ही किती नंबरची मुद्रा आहे? एक पाच, दोन सात, तीन आठ, चार नऊ. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ. प्रश्न क्रमांक चोवीस. तथागतांनी माणसाच्या अधोगतीचे किती कारणे सांगितले आहे? एक दहा, दोन अकरा, तीन तेरा, चार बारा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बारा. प्रश्न क्रमांक पंचवीस. कोणत्या बोधिसत्वाचे नाव बदलून अवलोकितेश्वर हे ठेवण्यात आले? एक जयवर्मन, दोन आर्यदेव, तीन पद्मपाणी, चार वज्रपाणी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जयवर्मन. प्रश्न क्रमांक सव्वीस. त्रिशरण पंचशीलमधली त्रिशरणमध्ये शरणम हा शब्द किती वेळा येतो? एक तीन वेळा, दोन पाच वेळा, तीन आठ वेळा, चार नऊ वेळा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नऊ वेळा. प्रश्न क्रमांक सत्तावीस. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात? एक पंडित नेहरू, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन डॉक्टर बी आर आंबेडकर, चार एच सी मुखर्जी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर बी आर आंबेडकर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड असे केले? एक शिवनेरी, दोन रायगड, तीन तोरणा, चार कोंढाणा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोंढाणा.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक हे कायद्यापुढे समान आहेत? एक कलम बारा, दोन कलम तेरा, तीन कलम चौदा, चार कलम सोळा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलम चौदा. प्रश्न क्रमांक तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवर कोणत्या प्रांतातून निवडून आले? एक बंगाल, दोन मुंबई, तीन पश्चिम बंगाल, चार दिल्ली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पश्चिम बंगाल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनल वतीने आपले खूप खूप धन्यवाद. आणि यासारखेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या चॅनलवर या अगोदर अपलोड केलेले सर्व प्रश्नावली व्हिडिओ आणि यानंतरही नित्य नियमित अपलोड केले जाणारे डेली प्रश्नावली व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.